तर मतदान करून काय करणार? उदासीनतेवरून तरुणांचा संतप्त सवाल. बेरोजगारी, शिक्षणाच्या मुद्द्यावर काळजी. दुसऱ्या टप्प्यातील मतदान दोन तीन राज्ये वगळता मतदानाची टक्केवारी कमी राहण्याचे प्रमुख कारण म्हणजे तरुणांमध्ये मतदानाबाबत असलेली उदासीनता. हेच होणार असेल तर मतदान करून काय करणार, असा विचार तरुण करीत आहेत. कमी मतदानामागे उन्हाळा हे कारण सांगितले जात होते. मात्र आता दुसऱ्या टप्प्यानंतर आणखी एक महत्त्वाची बाब समोर येत आहे. ती म्हणजे नवीन मतदार आणि तरुण मतदार मतदानाबाबत पूर्णपणे उदासीन असल्याचे दिसून येत आहे. मतदान केंद्रांवर तरुणांची कमी संख्या चकित करणारी आहे. पार्थ सेठी या विद्यार्थ्याने एम बी ए केले आहे आणि सध्या नोकरी शोधत आहे. प्रिया सचदेवा एक अभियंता आहे, पण तिला काळजी वाटते की पहिल्यांदाच I I टीच्या विद्यार्थ्यांनाही प्लेसमेंट मिळत नाहीये. भारतात पुन्हा मंदीची ही सुरुवात तर नाही, असे अनेक प्रश्न तरुणांच्या मनात घोळत आहेत, जे त्यांना मतदान केंद्रांवर जाण्यापासून रोखत आहेत. तरुणांची कमी संख्या सर्वांना खटकत होती. तरुण म्हणतात, फरक काय पडतो, येणार तर मोदीच. काही तरुणांशी चर्चा केली तेव्हा ते म्हणाले की मतदान नाही केले तर काय फरक पडतो, येणार तर मोदीच आहेत. बेरोजगारी, महागाई, महागडे शिक्षण, अवाढव्य वैद्यकीय खर्च आणि त्यांच्या पालकांच्या अति अपेक्षा यामुळे तरुण वर्ग त्रस्त आहे. परंतु त्यांच्याकडे या समस्यांचे कोणतेही समाधान नाही आणि आशेचा किरणही दिसत नाही. विरोधी पक्षाकडूनही तरुणांची निराशा झालेली दिसते. कमकुवत विरोधकांकडून कोणतीही आशा नाही. पाकिस्तानच्या नागरिकांनी पाहिले भारतातील मतदान. पाकिस्तानला लागून असलेल्या एल ओ सीवर यंदा वेगळीच लगबग दिसली. तेथे भारतीय मतदान प्रक्रिया पाहण्यासाठी आलेल्या पाकिस्तानी जनतेचा गोंगाट होता. पाकिस्तानी रेंजर्सच्या देखरेखीखाली देखरेखीखाली ही प्रक्रिया पाकिस्तानी नागरिक पाहत होते. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट्स करून सांगा, शेअर करा आणि प्लीज प्लीज सबस्क्राईब करा.